नमस्कार, एम एन न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. सरकार एकीकडे पत्रकारांच्या योजना जाहीर करते, पण दुसरीकडे त्याची अंमलबजावणी करत नाही. याबाबत सरकारचा बनावटीपणाचा बुरखा मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांनी माहूर येथे राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा प्रसंगी राज्यभरातून आलेल्या पत्रकारांसमोर टराटर फाडला. मराठी पत्रकार परिषदेची कोणतीही राजकीय भूमिका नाही. जे सरकार पत्रकारांचे प्रश्न सोडवतील आम्ही त्या सरकारच्या सोबत राहू, पण जे सरकार पत्रकारांचे प्रश्न सोडवणार नाही आम्ही त्यांच्या विरोधात लढत राहू. मग ते सरकार कोणत्याही पक्षाचे असले तरी आम्ही लढा सुरूच ठेवू. मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांनी माहूर येथे राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा प्रसंगी राज्यभरातून आलेल्या पत्रकारांना मार्गदर्शन केले. सरकारावर अवलंबून न राहता आपल्यासाठी आपल्यालाच काही ठोस करावे लागेल, त्यासाठी आपली अशीच एकी आपल्याला यशापर्यंत नेईल असा विश्वास देशमुख यांनी यावेळी व्यक्त केला. नांदेड ते माहूरपर्यंत पत्रकारांनी एस एम देशमुख यांचे ठिकठिकाणी जंगी स्वागत केले. पाहूया याबाबतचा रिपोर्ट.
इतरांना प्रेरणा मिळणं, इतरांना प्रोत्साहन मिळणं यासाठी हा पुरस्कार सोहळा असतो. तर फार मोठी संघटनेचं काम, आपली फार मोठं संघटन या ठिकाणी दिसून येतं. त्या संघटनेचं नेतृत्व, कणखर नेतृत्व माझ्या मते एस एम देशमुख सर.
परिषदेचे अध्यक्ष S M sir, Kiran Naik sir, आमचे शरद पाबळे सर आणि संपूर्ण जी परिषदेची वरिष्ठ टीम आहे यांच्या एका हाकेवर आपण या ठिकाणी सगळे जमले आहात. खरोखरच खूप अभिमान वाटतोय की माहूर सारख्या नगरीमध्ये हा एवढा मोठा कार्यक्रम संपन्न होत आहे. हा कार्यक्रम जेव्हा माहूरमध्ये घेण्याचं ठरलं त्यावेळेस मला एस एम सरांनी सांगितलं, बेटा तू करू शकशील का आणि हे कार्यक्रम तुला झेपेल का? कारण एस एम सरांकडे काही अशा लोकांचे फोन होते की माहूरमध्ये हा कार्यक्रम नांदेडची टीम आणि माहूरची टीम खरोखरच करून दाखवू शकेल का? तर सरांनी मला ऑक्टोबरपासून माझा आणि एस एम सरांचं कॉन्टॅक्ट होतं, किरण नाईक सरांचं कॉन्टॅक्ट होतं. मी हा कार्यक्रम दिवाळीपूर्वी आपण आयोजित करणार होतो, मात्र काही अडचणी आल्यामुळे हा कार्यक्रम नवीन वर्षात घेण्याचं ठरलं आणि परिषदेने माझ्यावर विश्वास दाखवला की एवढा मोठा कार्यक्रम माहूरच्या तालुका पत्रकार संघाने घ्यावा आणि ती जबाबदारी आमच्यावर टाकली. खरोखर सर आम्ही परिषदेचे ऋणी आहोत.
साहेब,
आमदार केराम साहेब आणि मान्यवर व्यासपीठ, बांधवानो, मराठी पत्रकार परिषदेची चौऱ्याऐंशी वर्षाची ही परंपरा आहे. अनेक दिग्गजांनी याचं अध्यक्षपद भूषवलेलं आहे. प्रके अत्रे असतील, अत्रे साहेब, आचार्य अत्रे आहेत, काकासाहेब टिळक आहेत, बाळासाहेब भारदे आहेत, अनेक आहेत. आज नाव घेतली तर भरपूर आहे. चौऱ्याऐंशी वर्षाची परंपरा आहे. त्या परंपरेला कुठेही गालबोट न लावता आणि कोणासमोर न झुकता मराठी पत्रकार परिषदेने ताट मानेने पत्रकारांचे प्रश्न आज सोडवलेले आहेत. मराठी पत्रकार परिषदेच्या सन्मान योजना असो, मराठी पत्रकार पत्रकारांवर, मराठी पत्रकार नसेल कुठल्याही बहुभाषिक पत्रकारावर हल्ला असो, त्यासाठी त्याच्यावर तो कायदा करणारं मा-, देशातलं पहिलं जर राज्य असेल ते महाराष्ट्र राज्य आणि ते मराठी पत्रकार परिषदेच्या आंदोलनामुळे झालं आहे. हे मला सांगण्याचा, मला तुम्हाला सांगताना मला सार्थ अभिमान वाटतो तुमच्या लोकांचं. ही कोणामुळे होतं? आज तुम्ही आज इथे उपस्थित आहात, तालुका, राज्यातल्या तालुका आणि जिल्हा स्तरावरून तुम्ही आज उपस्थित आहात, चांदा ते बांदामधून आलेले आहात. बांधवानो, आज तुम्ही आहात म्हणून ही पत्रकार परिषद ताट मानेने कोणासमोर न झुकता आज ही प्रश्न सोडवत आहे. एस एम साहेब.
त्याला रुततो, रुतणाऱ्याला वेदना होत नाहीत, कारण काटा निर्जीव असतो. माणसासोबत अनेक माणसं चालतात, पण माणसं सोबत राहत नाहीत, पण सावली सोबत असते. अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून तुमच्या सबंध आयुष्यामध्ये ही माणसं सावलीसारखी ताकदीने उभं राहणारी माणसं साहेब या चळवळीच्या माध्यमातून, या परिषदेच्या माध्यमातून सबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आपण उभं केला. खरं म्हणजे तुम्हाला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. हाच आशीर्वाद, हाच स्नेहाचा आशीर्वाद यांच्या पाठीशी ठेवून उद्याच्या भविष्यामधल्या असणाऱ्या त्यांच्या वेदना, त्यांच्या समस्या, त्यांच्या असणाऱ्या ज्या काय मागण्या शासनाच्या स्तरावर मांडण्यासाठी आपण सातत्याने प्रयत्न करावा. एक विद्यार्थी म्हणून, निश्चितच एक कार्यकर्ता म्हणून जेव्हा जेव्हा आमची आवश्यकता वाटेल तेव्हा तेव्हा तुमच्या पाठीशी आम्ही खंबीरपणाने त्या ठिकाणी राहण्याचा प्रयत्न करू, एवढा आपल्याला शब्द देतो. परत एकदा विचारमंचावरील सर्व मान्यवर आणि महाराज्याच्या सर्व कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व यशस्वी दैनिक, मग प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रिक मीडिया असेल, साप्ताहिक असतील, वेगवेगळ्या वर्तमानपत्राचे असणारे सिद्धास्थ अशा सगळ्या पत्रकारांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. ज्यांचा या ठिकाणी गौरव झाला, ज्यांचा.
गेल्या चाळीस वर्षापासून सातत्याने रस्त्यावरची लढाई लढणारा एक योद्धा. आणि मग सरांबद्दल चार वळी त्या कुसुमाग्रजांच्या. ओळखलात का सर मला पावसात आला कोणी, ओळखलात का सर मला पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला, बोलती बोललावरती पाहून, गंगामाई पाहून आली, गेली घरटे वाहून. माहेर माहेर वाशिनीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत कचली चूल विझली, होते नव्हते गेले. भिंत खचली चूल विझली, होते नव्हते गेले. प्रसाद म्हणून पापण्यांवरती पाणी थोडे ठेवले. कारभारीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. साहेब यांच्यासाठी जोरदार टाळ्या.
पावसी भक्ताला अगाध महिमा तुझी लेकरे आली संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी गोंधळ घालतो सारी. आई गोंधळाला ये ये गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये. आदरणीय एस एम देशमुख.
ही संघटना पत्रकारांचे प्रश्न घेऊन, सामान्यांचे प्रश्न घेऊन, गोरगरिबांचे प्रश्न घेऊन लढते. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ही संघटना स्थापन झाली. स्वातंत्र्य लढ्यामध्ये आमचे त्यावेळेचे सगळे पत्रकार लढ्यामध्ये होते. अशा पद्धतीची ही चळवळ आहे. आणि दोन हजार नंतर पत्रकारांचे वेगवेगळे प्रश्न घेऊन विशेषतः ग्रामीण भागात आमची आमचा जो आमचा जो बलस्थान आहे तो प्रामुख्यानं ग्रामीण भाग आहे. म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहित आहे, अशा गावातून ही मंडळी आलेली आहे. तुम्ही जसं मगाशी म्हटलात की किनवट कुठे माहीत नाही लोकांना, तसं आमचं तालेरे कुठं आहे, आमचं साक्री कुठं आहे, आमचं माजलगाव कुठं आहे, आमची वडवणी कुठं आहे, हे माहीत नसणारा मोठा वर्ग महाराष्ट्रामध्ये आहे. आणि अशा भागातून ही मंडळी इथे आलेली आहे, त्यांचं कौतुक करण्यासाठी आपण इथे उपस्थित आहोत. आपापल्या भागामध्ये म्हणजे आम्ही मराठी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तर ही कामं करतोच, परंतु ही जी काही मंडळी आहे, आपण थोडं उशिरा आलात, सुरुवातीला आम्ही ह्या लोकांनी काय काय काम केले ही आम्ही क्लिप दाखवली. म्हणजे आम्ही ज्या नऊ पत्रकार संघांना पुरस्कार दिलेले आहेत आणि दोन जिल्हा पत्रकार संघांना पुरस्कार दिलेले आहेत, त्यांनी काय काम केलं. म्हणजे आम्ही आमच्या हक्कासाठी आमदार साहेब भांडतो, आमच्या प्रश्नासाठी लढा देतो, रस्त्यावर उतरतो, हे सगळं करतो, परंतु सामान्यांशी आमची काही बांधिलकी आहे.
सर्वसामान्यांचं आम्ही काही देणं लागतो ह्या भूमिकेतून आम्ही काम करतो. म्हणजे आमची इथं रायगडची मंडळी आहे, नद्यावर बांध बांधणं आणि लोकांना पाण्याची व्यवस्था करून देणं हे काय पत्रकारांचं काम आहे का? तर नाही. कोकणातले रत्नागिरीचे लोक आहेत, रायगडचे लोक आहेत, सिंधुदुर्गचे लोक आहेत, त्या अशा पद्धतीची एक भूमिका आहे. म्हणजे सरकारला छोटी वर्तमानपत्र जगू द्यायचे नाहीत याचं कारण असं आहे की देशातला, म्हणजे मगाशी सांगितलं ना, देशातला पंच्याऐंशी टक्के मीडिया हा वीस वीस ते पंचवीस भांडवलदारांच्या ताब्यात आहे. मोठे तुम्ही नावं घे, म्हणजे आता कोणाचं नाव घेतलं तर वाईट वाटेल कोणाला, पण रिलायन्स असेल, अदानी समूह असेल किंवा आणखी जे मोठी जे एबीपी माझाचा समूह असेल, ह्या लोकांच्या चॅनलची संख्या बघा. रिलायन्सकडं पस्तीस चॅनल्स, एबीपी माझ्याकडं दहा पंधरा चॅनल्स, टाइम्स ग्रुपकडं दहा बारा पब्लिकेशन्स. तर हा सगळा मीडिया ठराविक भांडवलदारांच्या हातामध्ये केंद्रित झालेला आहे. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो, माध्यमांची ही एकाधिकारशाही ही केवळ तुम्हा आम्हाला नाही तर लोकशाहीला देखील धोकादायक आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे मित्रांनो. उद्या देशामध्ये कुठल्या पक्षाला निवडून आणायचं, उद्या देशामध्ये काय वातावरण करायचं, हे ही पंचवीस लोक ठरवू शकतात, हे पंचवीस लोक ठरवू शकतात किंवा ठरवतात. त्यामुळं आपल्याला ही काही एकाधिकारशाही आहे याच्याकडे गांभीर्यानं पुढच्या काळामध्ये पाहावं लागणार. आणि हे जर आपण पाहिलं नाही तर आपण प्रवाहपतीत होत गेलो किंवा आता आपण फारच छोटे पडतो असं म्हणत गेलो तर ते काय योग्य होणार नाही. आणि ह्या या माझा आवाज बंद करू नका बाबा. जर तुम्हाला तोंड द्यायचं असेल तर यांनी सांगितल्याप्रमाणे अखबार नाही काढला तरी हरकत नाही, अखबार नाही काढला तरी हरकत नाही, आपण यूट्यूब चॅनल तर काढू, त्याला काही पैसे लागत नाही, त्यांनी नाही जाहिरात दिला तरी आपण काढू शकतो. म्हणजे मी सांगतो सगळ्यांना, तालुका पातळीवर असेल, जिल्हा पातळीवर असेल, यूट्यूब चॅनल आपण सुरू केले आणि लोकांचे प्रश्न मांडायचा प्रयत्न केला तर ही काही सरकारची जी काही धोरण आहे भांडवलदारांना च्या ताब्यात माध्यमं द्यायची, त्याला कुठेतरी निश्चितपणे आळा बसू शकेल. आता.